नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस खूप शेतकऱ्याचे मेसेज येत आहेत की राज्यात पाऊस येणार पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या थंडीचं प्रमाण खूप आहे उत्तरेकडून वारे सुरू असल्यामुळं दिवसादेखील थंड जाणवणार आहे म्हणून काय करायचं गहू पेरू शकता हार्बर पेरू शकता आणि राज्यातल्या शेतकऱ्याला अंदाज देण्याविषयी पावसाचा अंदाज सांगू इच्छितो राज्यामध्ये चोवीस नोव्हेंबर पंचवीसच्या दरम्यान राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग हा अंदाज कुठं तर सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस काय पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची का पहिली गोष्ट करत नाही फक्त काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू राज आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तेलंगणा आणि केरळ या राज्यामध्ये पाऊस पडत असल्यामुळं त्याच्या सीमालगत कोणचे जिल्हे आहेत मग एक सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर जिल्हा पुणे त्याच्यानंतर इकडं सो धारशिव ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग चोवीस पंचवीस तारखेला तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे कुठेतरी थोडाफार पाऊस पडणार आहे सडा टाकल्यासारखा असा खूप काही मोठा पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही कोल्हापूर सांगलीकडे साताराकडे तिकडे पाऊस पडणार आहे तिकडे पेंडोलता पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि द्राक्ष शेतकऱ्याने तुम्ही तुमचं जर फ्लॉ फुलामध्ये तुमचे द्राक्ष आले असतात तर तुम्ही काळजी घ्या कारण की चोवीस पंचवीसच्या दरम्यान तुमच्या इकडं रिमझिम स्वरूपाचा थेंब पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पंचवीस नंतर राज्यातला परत पावसाचा जोर कमी होईल त्याच्यानंतर राज्यामध्ये परत पाऊस येणार आहे का तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी एक प्रत्येक वेळेस अंदाज म्हणत असतो ना तुम्ही एक कोळीमध्ये काय करा वर्षानुवर्षाचा डिसेंबर महिन्यातला कायमचा अंदाज लक्षात घ्या दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये मा दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान म्हणजे किती दोन तीन चार पाच सात डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्ये मा जे जितके विभाग आहेत तितक्या विभागात बाकी अर्ध्या विभागात मात्र दरवर्षी विजेच्या कडकडाचा पाऊस येतो हे कायमच लक्षात घ्या म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला देखील तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये एक अवकाळी येणं हे लक्ष घ्या तर मग तसं एक मग आता ह्या मध्ये लागताना एकदा एक अवकाळ येणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मग ते पाऊस कधी येणार आहे तर मग ते पाऊस काय होणार आहे तीस एकोणतीस ता, तारखेपासून आ, राज्यात ते पाऊस येईल पण ते काय होईल छत्तीसगडकडे जाणार आहे मग ते छत्तीसगडकडे जात असताना ना नागपूरकडे जात असताना मग काय होणार आहे की त्याचा पाऊस काय होणार विदर्भात पडणार आहे मग विदर्भात पडत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो काय होणार आहे चंद्रपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा नागपूर जिल्हा भंडारा जिल्हा गोंदिया त्याच्यानंतर इकडं छत्तीसगड मध्य प्रदेशकडं काही पडण त्याच्यामध्ये अमरावतीकडं अकोल्याकडं ह्या पट्ट्यात पडत पडत उत्तर महाराष्ट्राकडं मग ते काय होईल अठ्ठावीस तारखेपासून ते दोन डिसेंबरच्या दरम्यान मग उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होईल मग संभाजीनगरच्या काही भागामध्ये मग एकोणतीस तारखे ते पाच डिसेंबरच्या दरम्यान तुरळक ठिकाणी ते पावसाचा अंदाज आहे म्हणून लक्ष यायचा पण मागं जसं पडला तसं काय एवढा मोठा काय खूप पाऊस पडणार नाही म्हणून हे लक्षात आणि उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिककडं इगतपुरीकडं तिकडे थंडी जास्त असल्यामुळं तिकडे काही खूप काही पावसाचा असं होणार नाही पण आता हे जे तेवीस तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान थोडा पाऊस येणार आहे ते, ते, ते फक्त पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचं थेंबाचं स्वरूप असणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात काय पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्षात नांदेड जिल्हा कारण की तेलंगणाकडे पडत असल्यामुळे नांदेडच्या काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी थेंब येतील लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठेतरी थेंब येतील परभणी जिल्हा तुरळक ठिकाणी थेंब येतील हिंगोली जिल्हा तुरळक ठिकाणी थेंब येतील यवतमाळकडे तुरळक ठिकाणी थेंब येतील बीड जिल्हा

धाराशिव जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील आहिल्यानगर जिल्हा देखील तुरळक ठिकाणी थेंब येतील फक्त पाऊस चांगला कुठं पडणार आहे मग कोल्हापूर सांगली सातारा आणि पुणे त्या पट्ट्यामध्ये चिपळूण त्या भागामध्ये थोडं पावसाचं वातावरण असणार आहे गो गोव्याकडे जास्त राहणार आहे पणजीकडे राहणारे म्हणून हे लक्षात पण महाराष्ट्रात असं म्हणजे सगळीकडे असा नुकसान होईल असा काही पाऊस पडणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार राज्यात परत हे पाच डिसेंबरपर्यंत राहतात वातावरण खराब राहील परत पुन्हा एकदा तीव्र थंडीची लाट येणार आहे याचा हिंदू याचा देखील अंदाज आपण परत पुढच्या अंदाजामध्ये दिला जाईल खूप काही असा मोठा नुकसानीचा पाऊस येणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात यायचा म्हणजे लय नुकसान होईना असा काही होणार नाही त्याच्यामुळं हा अंदाज लक्षात द्यायचा फक्त तेवीस चोवीस पंचवीसच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्राकडे तुरळक ठिकाणी कुठेतरी थे थे थेंब येतील रिमझिम पाऊस येईल म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात मध्ये असा मोठा नुकसानीचा पाऊस होणार नाही म्हणून माझी शेतकऱ्याला विनंती आहे ज्यांचं हारबारा पेरणी चालू असतं तर पेरणी करू शकता गहू पेरू शकता आणि आमच्या इकडे काय अशी परिस्थिती असते आता हे जे कापूस आता हे एकदा येचायचं आणि लगेच हे उपटून टाकायचं ढकलायचा आणि याच्यावर लगेच हारभरं पेरायचं आहे आता याला दहा क्विंटलचा उतर आला परत हरभराला बारा क्विंटल होतो म्हणजे आम्ही असे दोन कापसाचे पीक घेतो ते एक माहीत असं म्हणून सांगितलं आता ह्याला एकदा येचायचं आहे शेवटचा आता उद्याच्याला आणि येचल्यानंतर याला लगेच काढून टाकायचं इतके बोंडा असताना लगेच काढून टाकायचं त्याच्यावर परत हरभरं पेरायचं आणि त्याच्या हरभरं प्यायच्या नंतर पुढच्या वर्षी कापसाला पुन्हा ते चांगलं रान शेत होतं म्हणून हे लक्ष यायचं धन्यवाद